Hello friends, welcome to my vlog.
हे बघा, माझा आता कलर करतो आहे.
आज पेंटिंगचं काम चालू आहे घरामध्ये. अनमोल तुळशी वृंदावनाला पेंट करत होता आणि तात्या दरवाजाच्या चौकटीला. आज माझ्याकडे कोण आलंय पहा तर, ही आहे माझी छोटी बहीण.
माझ्या मावशीने माझ्या दीदीसाठी गिफ्ट आणलं आहे.
हम्म.
बघ, माझ्या भाऊ मावशीने माझ्या बहिणीसाठी एवढं एवढंच नाही आणलंय.
किती बोलतंय भारी ते.
ही आणि ही साडी
वा.
जाऊ उद्या सणाचं घालायचं.
माझ्या बहिणीची.
हम्म.
ओके, लावा. बघ माझ्या बहिणीला म्हणावं किती भारी आणलंय.
तिघींना सारखे घेतलेत त्यांनी.
कसं म्हणायचं?
मला ब-
होय रे अगस्त्य, काय म्हणला?
तो बसू शकतो मला.
टी शर्ट.
बसू शकतो.
मला बी बसू शकतो.
होय, आपण तुला आणलाय ना दुसरा बाबू.
हा.
तुला आहे की दुसरं?
हम्म, छान आहे.
ओके.
आवडला का दीदी?
कत्ती.
लगेच.
छान आहे ड्रेस, thank you मावशी.
कुठे मग?
संध्याकाळी देवासमोर दिवा लावला, तारासमोर आणि तुळशीसमोर रांगोळी काढली, दिवेही लावले. पहा तर आज आपली तुळशी वृंदावन किती छान दिसतंय.
फुगे फुगे फुटायची कोशिश करतोय.
अयो, हे हे झाल्या
कसे चकलीतले?
हा.
झाल्या माझ्या पाहिजे.
बो, खायची का तुला चकली?
हा.
हा.
मी एवढं मेहनतीने केलं, एक नंबर गोल गोल. आणि हे आमच्या मध्ये आईनी आणि सोन्याने पाच सात नंबर करून टाकलं.
<laughs> पण आता कुरकुरीत झाल्यात ना.
भरपूर आहे. त्या कापड्याचं काढ हे.
या गरम आहे. नाही गरम. अरे घे घे घे.
ताते फॅन फुल करा.
गरम आहे.
अ बारकी
<laughs>
काय टाकलं?
लय चांगलं झालं.
आवडले का?
हा.
हम्म. चव नाही त्याला.
खूप चांगलं झालं.
अरे कसं?
Thank you.
Welcome.
तुला आवडली का दादा? बोल की.
आवडली.
आवडली ना? उरलेल्या चकल्याही तळून घेतल्या. त्यानंतर आज जेवणामध्ये होती मस्त अशी झणझणीत मेथीची भाजी. सो तुम्हाला कसा वाटला आजचा मिनी ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.